लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकोणतीस मेच्या जबरदस्त भागामध्ये आता राहुल सी सी टी व्ही फुटेजमध्ये कॅप्चर होत करोडोंचे हिरे चोरणाऱ्या राहुलला अद्वैत कला रंगेहात पकडणार आणि सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश होणार. इकडे सत्तावीस मेच्या भागामध्ये फोन करत असते संगीता आबाजीरावांना. आबाजीराव आबाजीराव आबा म्हणतात, अहो बहीणबाई मोठी गुड न्यूज आहे. संगीता म्हणते काय गुड न्यूज आहे? यावरती आबा म्हणतात काही नाही, कला आउट हाऊसमध्ये राहिले ना, तिकडे कलाची मदत करायला कोण गेलंय माहिती आहे का? आपला अद्वैत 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 कलाची मदत करतोय, दोघांच्या मध्ये चांगलं जुळून आलेलं आहे आणि ही आपल्यासाठी आनंदाची बातमी नाही का? यावरती आता इकडे सांगायला लागते संगीता, मग काय, ही तर आपल्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे असं म्हणत ती लगेचच दिनकरला आवाज देते, अहो ऐकलं का, जावई बापू आणि कला एकत्रितपणे काम करतायत, दोघं एकमेकांची मदत करतायत आणि आपल्यासाठी हा आनंदाचा क्षण आहे. दोघं एकमेकांच्या आता मात्र एकदम जवळ आहेत आणि दोघं एकमेकांना साथ देत आहेत, ही तिच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट असते. देवी आई असंच या दोघांचं एकमेकांवरचं प्रेम टिकून राहू दे, असेच हे दोघं जण एकत्रितपणे राहू दे असं देवी आईची प्रार्थना करत आता इकडे संगीता खुश असते. इकडे राहुल विचार करत असतो, श्रीनाथ ज्वेलर्ससोबत मी आता हे डील तर केलेलं आहे, पण हे डील केल्यावरती मग आता या श्रीनाथ ज्वेलर्ससोबत पुढचं कसं करायचं? मी बोललोय तर खरं हिरे चोरीन, पण आता माझ्या ह्याच्यामध्ये खूप मोठी अडचण म्हणजे कला. ही कला मुळातच घरात येऊन राहायला लागलेली आहे. ही कला घरात राहायला लागली आणि त्यामुळे माझे प्रॉब्लेम वाढायला लागलेले आहेत. काय करू काय करू त्याला कळत नसताना तिकडे नैना येते. नैना येते आणि ती विचार करते, ह्या राहुलचं काय चाललंय, म्हणजे हल्ली हा मला काही सांगतच नाही, नक्की ह्याच्यासोबत काय चाललंय ते. यावरती ती लाडात येत राहुलला सांगायला लागते, राहुल बेबी काय चाललंय तुझं? राहुल तिला झटकतो आणि बाजूला करतो आणि म्हणतो बस झालं, माझं माझं खाजगी काही आयुष्य आहे की नाही? यावरती मग आता इकडे नैना सांगायला लागते, अच्छा म्हणजे आता तू या सगळ्यामध्ये मला आता ढकलून दिलंस का? हे बघ, जर का तू माझ्यासोबत असंच काही वागत राहिलास तर आत्ताच्या आत्ता जाऊन मी आबांना सगळं सांगेन, आबांना सांगेन की तू काय धंदे करतोयस ते, आणि मग तुला मी अडकवेन, तू माझ्याशी असं वागू शकत नाहीस. राहुल म्हणतो, हे बघ जरा शांत बस, माझं काय चाललंय माझं हे चाललंय त्याच्यामध्ये पडू नकोस, मला माझे व्याप आहेत आणि ते व्याप मला हँडल करू दे असं म्हणत तो तिला गप्प करण्याचा प्रयत्न करत असतो, पण तिची टिवटिव चालूच असते. हा माझ्यापासून काहीतरी लपवतोय हे तिला कळत असतं. तोपर्यंत अद्वैत आता विचार करत असतो आणि त्याला फोन येतो. फोन म्हणजे खूप मोठे आता बिझनेसमॅन कौस्तुभ सारडा, कोल्हापूरमधलं खूप मोठं प्रस्थ आणि या सगळ्यामध्ये त्यांना आता दागिने हवे असतात. आणि मग सारडा फोन करून आता इकडे अद्वैतला सांगतात, हॅलो चांदेकर ज्वेलर्स, मला ना माझ्या मुलीच्या लग्नासाठी खूप मोठी ऑर्डर द्यायची आहे. यावरती अद्वैत म्हणतो, तुमच्यासारख्या लोकांची ऑर्डर आता मिळणं हे आमच्यासाठी अहोभाग्य आहे. तुम्ही सांगा फक्त की ऑर्डर कशा, काय तुमच्या काय डिमांड आहेत. त्यावरती सारडा सांगतात, फार काही डिमांड नाही आहे, तुमच्या इथल्या ऑर्डर आम्हाला आवडतात. माझ्या मुलीसाठी मला अस्सल हिऱ्यामध्ये दागिने करायचे आहेत, म्हणजे माझ्या मुलीचं लग्न आहे आणि त्यासाठी तुमच्या इथल्या बेस्टमधल्या बेस्ट हिऱ्यांच्या डिझाईन मला हवे आहेत. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता ज्या बेस्टमधल्या बेस्ट असतील, the best, त्या डिझाईन मला या सगळ्यामध्ये हव्यात आणि त्या फक्त तुम्हीच करू शकता. यावरती अद्वैत म्हणतो, ओके, तुम्हाला किती कॅरेटच्या, कशा, तुमच्या काय डिमांड, हे सगळं ज्या वेळेला तुम्ही मला डिटेलमध्ये पाठवाल ना त्याच वेळेला मला सगळं डिटेलमध्ये माहिती कळेल. यावरती सारडा म्हणतात, हे बघा, हे फक्त दागिने नाही आहेत, या सगळ्यामध्ये माझे इमोशन्ससुद्धा आता अडकलेले आहेत. माझे इमोशन्स या सगळ्यामध्ये आहेत, त्यामुळे तुम्ही दी बेस्टच बनवाल याची मला खात्री आहे. कोणत्याही प्रकारे मला आता माझ्या मुलीच्या लग्नामध्ये कोणत्याही प्रकारचा गडबड घोटाळा काहीच नको आहे. यावरती मग आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, हे बघा, ज्या विश्वासाने तुम्ही मला फोन केलेला आहेत ना तो विश्वास आमच्या इथे कायम जपला जाईल. तुम्ही बिलकुल काळजी करू नका, आमच्या इथे तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही याची आम्ही शंभर टक्के खात्री घेतो. यावरती सारडा म्हणतात, ठीक आहे, मग माझे काय काय डिमांड्स आहेत किंवा मला कसं कसं काय काय पाहिजे हे सगळं सगळं मी तुम्हाला सांगतो. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत खूप खुश होतो आणि तो विचार करतो की कौस्तुभ सारडा हे तर खूप मोठं नाव आहे आणि या नावासाठी आता हे नाव जपण्यासाठी जर का छान डिझाईन बनवल्या तर मार्केटमध्ये चांदेकर ज्वेलर्सची अजून व्हॅल्यू वाढेल असं आता त्यांना कळतं. आणि त्यानंतर तो आता कलाच्या मदतीने ज्वेलर्सची खूप मोठी ऑर्डर कंप्लीट करणार असतो. इकडे तोपर्यंत राहुल आता निघालेला असतो, तो म्हणजे ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये ज्या वेळेला राहुल निघतो त्यावेळेला तो विचार करतो, नाही नाही, जरासुद्धा खुट्ट होऊन चालणार नाही आहे, जरा जरी खुट्ट झालं तरीसुद्धा ही कला या सगळ्यामध्ये उठेल आणि मला अडकवेल. काय करू काय करू, आता मी डायरेक्ट ऑफिसला जातो आणि त्यानंतर ते हिरे शोधून काढतो. हिरे शोधून काढतो ह्या कलाला कळायच्या काहीही आत ते हिरे ते हिरे मला भेटलेच पाहिजेत असं म्हणत तो ताबडतोब ऑफिसला जायला निघतो. आणि सी सी टी व्ही फुटेजचं काय करू, आणि त्याआधी आता मला ऑफिसमध्ये चोरी करण्याच्या आधी सगळे सी सी टी व्ही कॅमेरे बंद करायला पाहिजेत, मग तर कुणाला काहीच कळणार नाही आहे मी चोरी केली काय आणि नाही केली काय, असा विचार तो आता करत असतो. आणि त्याच वेळेला तो तडक ऑफिसला जायला निघतो. ऑफिसला आल्यावरती इकडे आता निघताना तिकडे अद्वैत त्याला गाठतो आणि काय रे तू इथे, यावरती तो थोडासा गडबडतो. अरे बापरे, जर अद्वैतला समजलं की मी ऑफिसला चाललेलो आहे तर माझं काही खरं नाही. आणि तो म्हणतो काही नाही ब्रो, जरा असंच पाय मोकळे करायला निघालेलो होतो. पण आता इकडे राहुल असा गडबडत का गेला अद्वैतला संशय येतो. अद्वैत विचार करायला लागतो, नाही नाही काहीतरी गडबड आहे. म्हणजे आता राहुल हा माझ्याशी नीट काही बोलला नाही, काही सांगितलं नाही आणि तडक तिकडून तो निघून गेला. काय नक्की असेल ह्याच्या मनामध्ये चालू, या गोष्टीचा मला शोध घेतलाच पाहिजे असा तो विचार करत असताना कला तिकडे येते आणि काय झालं चांदेकर, तू इथे काय करत आहेस? यावरती अद्वैत म्हणतो काही नाही अगं, आपल्याला ना कौस्तुभ सारडा यांचा फोन आला होता. यावरती मग आता कला म्हणते कौस्तुभ सारडा हे तर बिझनेस वर्ल्डमधलं खूप मोठं नाव आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अद्वैत, हो त्यांच्या मुलीचं लग्न आहे आणि त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी आपल्याला हिऱ्यांचे प्युअर कॅरेटच्या हिऱ्यांचे दागिने बनवायचे आहेत. त्यांच्या काही डिमांड्स आहेत पण लवकरात लवकर त्यांना हवे, वेळ फार कमी आहे, लवकरात लवकर आपल्याला ही ऑर्डर पूर्ण करायला लागणार आहे. यावरती कला म्हणते ठीक आहे, तू काळजी करू नकोस, आपण लवकरात लवकर ही ऑर्डर पूर्ण करूया. यावरती अद्वैत म्हणतो आत्ताच्या आत्ता आपल्या ऑफिसला जाऊन ज्या काही आता डिझाईन्स आहेत त्या कंप्लीट केल्या ना आपण तरच पुढची डिमांड काय आहे हे आपल्याला समजेल, त्यांची डिमांड काय आहे, त्यांना नक्की काय हवं आहे हे ज्या वेळेला समजेल ना त्याच वेळेला ऑर्डर व्यवस्थितपणे पूर्ण करता येतील. मग कला सांगते चल आत्ताच्या आत्ता आपण ऑफिसला जाऊया आणि ऑफिसमध्ये जाऊन आता ऑर्डर पूर्ण करूया किंवा डिझाईन काढूया. म्हणून दोघंजणं ऑफिसमध्ये यायला निघतात. तर त्याच ऑफिसमध्ये रात्रीच्या वेळेला आता राहुल आलेला असतो. राहुल त्या ऑफिसमध्ये येतो आणि त्याच वेळेला आता कसे काय सी सी टी व्ही कॅमेरे बंद करू म्हणून तो तिकडे लपून बसलेला असतो. तो वाट पाहत असतो तो म्हणजे सिक्युरिटी गार्ड जाण्याची, पण सिक्युरिटी गार्ड फोनवरती तिकडेच कडमडत बोलत बसल्यावरती राहुल चिडतो आणि आता काय करू म्हणून तो उलटा डाव खेळतो. त्या सिक्युरिटी गार्डलाच आता तो चकमा देतो आणि तिकडून चकमा देत तो सी सी टी व्ही रूममध्ये पोहोचतो. सी सी टी व्ही रूममध्ये पोहोचल्यावरती मग तो ताबडतोब तिथले आता सी सी टी व्ही कॅमेरे बंद करून टाकतो, ते ब्लॉक करून टाकतो आणि त्याचं मोठं काम होतं. चला आता मला काहीही टेन्शन नाही आहे, काहीही झालं तरी मी या सगळ्यामध्ये पकडलाच जाणार नाही आहे. जर सी सी टी व्ही कॅमेरेच बंद असतील तर कोणी माझ्यावरती आता इकडे हातच ठेवू शकत नाही, बोटच ठेवू शकत नाही असं म्हणत तो खुश होतो आणि C C T V footage बंद करतो. मग सी सी टी व्ही रूमच्या बाहेर येतो. बाहेर आल्यावरती आता इकडे तो वॉचमन त्याला पाहतो. मग वॉचमनने पाहिल्यावरती आता इकडे राहुलकडे पर्याय नसतो. मग राहुल आता डिफेंड करण्यापेक्षा अटॅक करतो आणि तो म्हणतो काय रे तू इकडे काय करतोयस आणि आत्ता तुझी ड्युटी आहे आणि तू फोनवरती बोलत बसतायस, नाही नाही तुझं नाव ना आता अद्वैतला मी सांगतो. यावर तो म्हणतो नाही नाही सर असं नाही होणार. मग त्यावरती राहुल म्हणतो चल तुझ्या जागेवरती बस, जरा पण तुझं लक्ष नाही आहे, इकडे तिकडे फोनवरती भटकत बसलास तर तुझी कंप्लेंट करून टाकेन हा मी, असं म्हणत तो त्याला चांगलाच धम देतो आणि आता तो सिक्युरिटी गार्ड बिचारा तिकडे बसतो. तोपर्यंत इकडे अनामिका येते आणि ती आता इकडे सोहमला म्हणायला लागते, सोहम अरे आपलं लग्न झालंय, इतका माझ्याशी तू तुटकपणा का करतो आहेस? तू या सगळ्यामध्ये माझ्याशी इतका तुटक वागून काय तुला हे करायचं आहे? मला तर वाटलं होतं तू एक आर्टिस्ट आहेस, आर्टिस्ट हे हळव्या मनाचे असतात, खूप प्रेमळ असतात, खूप रोमॅन्टिक असतात, पण ज्या वेळेला तुझ्याकडे मी पाहते ना तर मला असं काहीही वाटत नाही आहे. मला तर वाटत पण नाही आहे की आपलं लग्न झालं आहे, आपण कोणीतरी अनोळखी आहोत आणि अनोळखी आपण आता एकमेकांच्या सोबत राहतोय असं मला वाटत आहे. असं म्हटल्यावरती मग आता सोहम तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण अनामिका खूपच चिडलेली असते आणि ती काही ऐकून घ्यायला तयार नसते. आणि ती सांगते, सोहम मी तुझ्यासोबत लग्न केलं कारण मला असं वाटत होतं की तू आर्टिस्ट आहेस, तू माझ्यावरती भरभरून प्रेम करशील, पण आत्ताच्या घडीला काही कळत नाही आहे मला तुझं वागणं. म्हणजे आता आपलं लग्न झालंय तरीसुद्धा तू मला कुठेही बाहेर फिरायला घेऊन गेलेला नाही आहेस, आपण कुठे कुठे गेलेलो नाही आहोत, आपण इथल्या इथे आहोत. खरंच तुझं माझ्यावरती प्रेम आहे? खरंच तू माझ्याशी लग्न प्रेमापोटी केलेस? मला तर शंकाच येते. आता इकडे हे सगळं ऐकून घेतो सोहम आणि त्यानंतर तो तिकडून तडक बाहेर निघतो, जेणेकरून त्याला आता या प्रश्नांची उत्तरं द्यायला लागू नये. आणि त्यामुळे त्यामुळे मग आता सोहम तिकडून निघून गेल्यावरती इकडे अनामिका चिडचिड करत रूममध्ये असते. तोपर्यंत आता इकडे राहुल चोरी करण्याच्या उद्देशाने आलेला असतो आणि सिक्युरिटी गार्डचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी तो आता कुंडी क बाहेर फेकून देतो. ज्यावेळेला तो कुंडी बाहेर फेकून देतो तेव्हा खूप मोठा आवाज येतो. मोठा आवाज झाल्यावरती मग आता सिक्युरिटी गार्ड तिकडे येतो. कसला आवाज झाला, कसला आवाज झाला म्हणून तो त्या ठिकाणी आलेला असतो. ज्यावेळेला तो त्या ठिकाणी येतो त्यावेळेला कुंडी खाली पडलेली असते. मग राहुलचा इकडून मार्ग मोकळा होतो. राहुल आता त्याच्या चाव्या चोरतो. चावी चोरून ज्या लॉकरमध्ये हिरे ठेवलेले आहेत त्या हिऱ्यांचा तो आता शोध घेतो. त्या हिऱ्यांचा शोध घेण्यासाठी आता तो चावी घेऊन त्या दिशेने जायला निघतो. पण सिक्युरिटी गार्डला खाली बघून अद्वैत गडबडतो आणि अद्वैत म्हणतो, हे काय करतोयस तू, तू इकडे काय करतोयस? यावरती सिक्युरिटी गार्ड म्हणतो, काही नाही सर, इकडे नाही कुंडी पडली, मला कसला तरी आवाज आला तेव्हा मला माहीत नव्हतं कुंडी आहे म्हणून मी धावत पळत इकडे आलो. यावरती अद्वैत म्हणतो, अरे तू इकडे आलेला आहेस पण तिकडे कुणी जर का चोरी केली तर, तिकडे चोरी करून कुणी काही घेऊन गेलं तर, तर तुला कसं कळणार आहे? यावर तो म्हणतो, नाही नाही सर, मी आत्ता तिकडे जातो. असं म्हणत तो तिकडून जायला निघतो. तोपर्यंत राहुलने चावी चोरलेली असते. राहुलने चावी चोरून तो आता जिथे करोडोचे हिरे आहेत त्या ठिकाणी गेलेला असतो. अद्वैत आता या सिक्युरिटी गार्डला ओरडतो आणि लवकरात लवकर ज्या ठिकाणी तुझी ड्युटी आहे त्या ठिकाणी तुझा असंच खडसावून सांगतो. इकडे तोपर्यंत रजनीला झोप येत नसते. रजनीला या सगळ्यामध्ये खूप अस्वस्थ वाटत असतं. सोहम आणि अनामिकाच्या नात्याबद्दल ती विचार करत असते. म्हणजे आता सोहम आणि अनामिका यांच्या नात्यामध्ये अजूनही वादविवाद आणि संवाद नाहीच आहेत हे तिला जाणवत असतं. म्हणून ती या सगळ्यामध्ये विचार करते की काहीही झालं तरी मला सोहमसोबत बोललंच पाहिजे. आणि म्हणून ती आता उठते आणि सोहमसोबत बोलण्यासाठी जाते. तर तिला सोहम आता बाहेरच उभा असलेला दिसल्यामुळे तिचा आता रागाचा अजून पारा चढतो. रात्रीच्या वेळेला सोहमने आता आपल्या रूममध्ये असणं गरजेचं आहे, पण सोहम आपल्या रूममध्ये नाही आहे आणि तो बाहेर काय करतोय म्हणून आता त्याला तिला राग येतो आणि ती म्हणते, काय चाललंय हे सगळं तुझं, तू इथे काय करतो आहेस? यावरती सोहम म्हणतो, काही नाही आई, जरासं बाहेर आता मी इकडे आलेलो आहे टेहळणी करायला. यावरती चिडलेली ती सांगायला लागते, हे बघ, तू बाहेर टेहळणी करायला आलेला आहेस, मला हे अजिबात पटलेलं नाही आहे. अरे तुझं लग्न झालंय, म्हणजे तुला या सगळ्यामध्ये आता काय नक्की बोलू मी? तुझं लग्न झालंय, तू आता अनामिकाला प्रायोरिटी द्यायला पाहिजेस. तुझ्या मनामध्ये अजूनही काजल आहे. ज्या वेळेला काजल तुला आता हे संसार करायचं संधी मिळाली होती त्यावेळेला तू म्हटलास की नाही, मला काजल नाही अनामिकासोबत लग्न करायचं आहे. त्यावेळेला ठासून हे जे काही बोललास ना त्यामुळे त्यामुळे आता माझी खात्री पटली होती की तू अनामिकावरती प्रेम करतोयस, पण आत्ता तू काय करतो आहेस तू तुला तरी कळतंय का? खरं सांगू का सोहम, तर आत्ता फक्त मी एका मुलाची आई नाही तर एका मुलीची सासूसुद्धा आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता तिचंसुद्धा पाठराखण करणं किंवा तिलासुद्धा समजावणं हे माझं कर्तव्य आहे. तिचीसुद्धा पाठराखण मला करायला पाहिजे आणि त्यामुळे माझ्या संस्कारांवरती जर कुणी बोट ठेवणार असेल तर मला चालणार नाही आहे. तू तिची काळजी घे, तिला सांभाळ आणि या सगळ्यामध्ये आता सुखाचा संसार तुला करायलाच पाहिजे. जर का हे सगळं तू केलं नाहीस ना तर माझ्याशी गाठ आहे, माझे संस्कार हरलेले मला चालणार नाहीत, असं म्हणत ती आता त्याला चांगलीच धमकी देते. इकडे तोपर्यंत राहुल आता चावी घेऊन तिकडचे जे हिरे असतात ते काढण्याचा प्रयत्न करत असतो. चावी कोणती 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 त्याला काही कळत नसतं. फायनली चावी त्याला सापडते. चावी ज्या वेळेला सापडते त्यावेळेला तो खूपच खुश होतो आणि चावी घेऊन तिकडून तडक निघून जात असतो. पण त्याच वेळेला कला आणि अद्वैत आलेले त्याला दिसतात आणि मग तो जास्तच गडबडतो. कला आणि अद्वैत केबिनमध्ये येतात आणि आता तोपर्यंत राहुल त्या त्या रूमची जिथे हिरे आहेत तिथली चावी घेऊन लॉक उघडत असतो. तोपर्यंत इकडे कला आणि अद्वैतचं काम चालू असतं आणि इकडे सांगत असते रजनी, हे बघ, जर का या सगळ्यामध्ये त्या मुलीच्या आयुष्यामध्ये कोणतंही दुःख आलं तुझ्यामुळे तर मी हे सहन करणार नाही. आत्तापर्यंत मी बऱ्याच गोष्टी सहन केल्यात, पण या वेळेला मी अनामिकाच्या पाठीशी ठामपणे उभी राहीन आणि अनामिकाला फुल टू सपोर्ट करणार आहे. त्यामुळे या वेळेला मी तुझी पाठराखण करणार नाही, असं ती ठामपणे सांगत असते. त्याच वेळेला सोहमला कळत नसतं की आईला काय झालंय, तिला काय समजलंय. तोपर्यंत इकडे काम करत असताना कलाला सुस्ती येते. कलाला सुस्ती येते. अद्वैत म्हणतो, काय तुला सुस्ती आली, पटकन पटकन चहा आणतो मी, असं म्हणत अद्वैत चहा आणण्यासाठी बाहेर येतो. कला नको नको म्हणत असते, पण अद्वैत काही ऐकत नाही. ज्या वेळेला तो चहा आणण्यासाठी बाहेर येतो, मशीनमधून तो आता घेत असतो, तोपर्यंत त्याच्या मागे राहुल असतो आणि राहुलच्या हातातून चावी पडते. अद्वैतच्या हातामध्ये चहा असतो. मागे वळून बघेपर्यंत राहुल पटकन चावी काढतो आणि त्या रूममध्ये जाऊन पोहोचलेला असतो. अद्वैत तिकडे येऊन बघतो, पण ती रूम बंद असल्यामुळे त्याला काही संशय येत नाही. कोणी नसेल असं म्हणत तो चहा घेऊन आतमध्ये निघून जातो. ज्या वेळेला तो चहा घेऊन निघून जातो त्याच वेळेला राहुल प्रोजेक्शन रूममध्ये येतो आणि इकडून आता हिऱ्यांच्या रूममधून तो आता ते हिरे चोरतो. करोडोचे हिरे चोरून, खरे हिरे चोरून त्या ठिकाणी खोटे हिरे जे श्रीनाथ ज्वेलर्सने दिलेले असतात ते हिरे तो ठेवतो आणि ते घेऊन तो घरी निघालेला असतो. घरी येत असताना त्याला आता सोहम धडकतो. सोहम धडकतो त्यावेळेला तो म्हणतो, सोहम तू इथे? यावरती सोहम म्हणतो, तू इकडे काय करतोयस? त्यावर राहुल म्हणतो, काही नाही, मी फक्त फिरायला आलो होतो. ते तेव्हाच कला आणि अद्वैत घरी येतात. मग आता राहुल गडबडतो आणि विचार करतो, नाही नाही, मला आता सध्या कला आणि अद्वैत यांना काही कळू द्यायला नको आहे. तितक्यात अद्वैत तिकडे येतोच आणि राहुल तू काय करतोयस? आता राहुल गडबडतो. राहुल रंगेहात पकडला गेलेला असतो आणि आता कला आणि अद्वैत त्याला हिरे चोरताना पाहिलंय का, किंवा ते हिरे खरे खोटे याचा निकाल लागणार का, की खरंच आता इकडे कौस्तुभ सरडा यांच्यासमोर चांदेकर ज्वेलर्स तोंडावरती पडणार, हे येणाऱ्या भागातच कळणार.